हाय, नमस्कार.
साईचा खूपच आवाज येतोय. तर चला तर मग आज आले आहे मी मच्छी मार्केटमध्ये, मासळी बाजारमध्ये, तुम्हाला पण दाखवणार आहे. तर चला तर मग पाहूया मासळी बाजार. रविवार म्हणलं की सगळ्यांकडेच नॉनव्हेजचा बेत असतोय, आमच्यात तर असतोच असतो. रविवारमुळे खूपच गर्दी होती मार्केटमध्ये. बघा, खूप मोठे असे हे मच्छी मार्केट आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे सगळेच मासे मिळतात. बघा, पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे आणि किती वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. हे पहा, मी हातात घेतला तो मासा आम्ही. तर हे बघा, प्रॉन्स, चिंगडी मासा, रावस मासा, वाम, वेगवेगळे प्रकारचे मासे आहेत. अजून कोणते आहेत कमेंट करून नक्की सांगा. पहा कशी एन्जॉय करते. बघा, खूप गर्दी आहे आणि खूप मोठे हे असे मार्केट आहे आणि सर्वसामान्यांना परवडेल असे हे तर रेट आहेत, जास्त काही महाग नाही आहेत. पाहू शकता किती गर्दी आहे. तुम्हाला कोणत्या माशाची भाजी खायला आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या मुलांना तर चिलाप्याच आवडतात, त्यामुळे आम्हाला चिलाप्याच घ्यावा लागतात. हे बघा, मी आता हातात घेतला आहे तो मासा आम्ही खरेदी केला, चिलाप्या आहे आणि तो तळल्यानंतर खूप कडक होतो आणि मुलांना तोच आवडतो, त्यामुळे तोच घेतो. 100 रुपये किलो आहे मला. आमचे मासे खरेदी करून झाले आहेत आणि मागे कट करण्यासाठी त्यांनी पाठवून दिले आहेत, तर मी तिकडेच जात आहे. तर हे पहा किती छान असं त्यांनी कट करत आहेत. हे बघा, छोटे छोटे पीस त्यांनी कट करून दिले आहेत. हा चिलापी मधूनच मोठा चिलापी हा मासा आहे जो आम्ही घेतला आहे आणि ते कट करतात, ते खूप छान पद्धतीने कट करून देतात, ते तुम्ही पाहू शकता. तर चला मग झालं आमचे मासे घेऊन निघालो आता आम्ही घरी.
तर मासे घेऊन आम्ही घरी चाललो आहोत. तर नक्कीच बारामतीमध्ये आलास तर या मच्छी मार्केटला भेट द्या. 2 मजली असे हे मच्छी मार्केट आहे. खूप ताजे आणि फ्रेश मासे इथे मिळतात आणि स्वस्त आणि कमी दरामध्ये असतात. तर नक्कीच आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता आम्ही घरी चाललो आहोत. हे बघा. तर आता आम्ही आलो आहोत घरी आणि आता वाजले आहेत 6:30. आणि हे पहा, तर आज बनवणार आहे मासे. तर आणि हे बघा आमचं माकड हे का कसं चढलंय. उतर खाली लागल, शांत पडशील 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 पडशील. बनवते मासे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.